सर्व कांदा उत्पादक आणि सर्व शेतकऱ्यांचं मनापासून स्वागत. बघूया महाराष्ट्र राज्यातील कांदा बाजार भाव, व्हिडिओ न चुकता बघा. पिंपळगाव बसवंत आवक अकरा हजार नऊशे, किमान दर सहाशे रुप तीनशे रुपये, कमाल दर एकवीसशे रुपये, सर्वसाधारण दर सतराशे पन्नास रुपये. नागपूर पांढरा कांदा आवक सहाशे, किमान दर सोळाशे रुपये, कमाल दर बावीसशे रुपये, सर्वसाधारण दर एकवीसशे पंचवीस रुपये. त्यानंतर जळगाव लाल कांदा आवक पंधराशे, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर सोळाशे सत्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर अकराशे सत्तावीस रुपये. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित शेतकऱ्यांसाठी बातमी. शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार सहा हजार रुपये. जर तुम्ही हा व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही जाऊन बघू शकता, वरती आय बटनवरती आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. पुढचे बाजारभाव. मंगळवेढा लाल कांदा आवक दोन हजार, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर अठराशे पासष्ट, सर्वसाधारण दर सोळाशे पंचवीस रुपये. अहमदनगर लाल कांदा आवक चार हजार दोनशे चाळीस, किमान दर एकशे पन्नास, कमाल दर दोन तेवीसशे, सर्वसाधारण दर सतराशे पन्नास. कोपरगाव लाल कांदा आवक पाच हजार ऐंशी, किमान दर आठशे रुपये, कमाल दर नऊ नऊशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर एकोणीसशे साठ. पिंपळगाव सायखेडा आवक पाच हजार ऐंशी, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एकोणीसशे रुपये, सर्वसाधारण दर सोळाशे रुपये. कोल्हापूर पान पांढरा कांदा किमान दर सातशे रुपये, कमाल दर चोवीसशे रुपये, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये. शेतकरी मित्रांनो, दररोजचे कांदा बाजारभावासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मंगळवेढा आवक साठ, कमाल दर दोन हजार रुपये, किमान सर्वसाधारण दर तेराशे रुपये. पुणे मोरची आवक ऐंशी, किमान दर सतराशे रुपये, कमाल दर सव्वीसशे रुपये, सर्वसाधारण दर बावीसशे रुपये. धुळे लाल कांदा आवक हजार, किमान दर अडीचशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर अठराशे सत्तर रुपये. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. दररोजच्या बाजारभावासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. शेती संबंधित बातमीसाठी धन्यवाद.